नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शिक्षकांकरता आनंदाची बातमी, राज्यातील शिक्षकांना दिवाळी भेट. जाणून घ्या कोणती नेमकी भेट दिवाळीची राज्यातील शिक्षकांना मिळालेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील पैसा व बिगर पैसा क्षेत्रामधील कंत्राटी शिक्षकांच्या मानधनासाठी शिक्षण विभागाने सात कोटी पन्नास लाख इतक्या रकमेसाठी मंजुरी दिली आहे. त्यामुळे कंत्राटी शिक्षकांना सणासुदीच्या काळात दिलासा मिळाला असून त्यांच्यासाठी ही दिवाळी भेट ठरणार आहे. या मंजूर निधीतून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर मानधन स्वरूपात काम करणाऱ्या शिक्षकांचे पाच महिन्यांचे वेतन मिळणार आहे. वित्त विभागाच्या परिपत्रकानुसार डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थसंकल्पीय तरतुदीच्या साठ टक्के मर्यादित निधी उपलब्ध करून देण्याबाबत निश्चित करण्यात आले आहे. वित्त विभागाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे ब्याऐंशी अन्वये जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने लेखा शीर्ष दोन हजार कंत्राटी सेवा या उद्दिष्टाकरिता मूळ अर्थसंकल्पित रुपये सात पॉईंट पन्नास कोटी इतक्या तरतुदीतून शंभर टक्के मर्यादित खर्च भागवण्याबाबत मंजुरी दिली आहे. राज्यातील पेसा व नॉन पेसा क्षेत्रातील कंत्राटी शिक्षकांचे पाच महिन्याचे थकीत मानधन अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.